मित्रांनो नमस्कार, Digital DG YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, महाडीबीटीवरील योजनांचा लाभ देण्याची पद्धत आता बदलण्यात आलेली आहे. यापूर्वी कोणत्याही योजनेसाठी लाभ घ्यायचा असेल तर महाडीबीटी वेब पोर्टलवर ऑनलाईन अर्ज सादर करावा लागत होता. त्यानंतर लॉटरी पद्धत होत होती आणि लॉटरीमध्ये ज्या शेतकऱ्यांची नावं आली आहेत किंवा ज्यांची निवड झाली आहेत अशा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी सदरील योजनेचा लाभ दिला जात होता. पर्यायाने जे बाकीचे शेतकरी आहेत त्यांच्यावरती एका प्रकारे अन्याय झाल्यासारखं त्या ठिकाणी वाटत होतं, कारण एका योजनेसाठी अनेक शेतकरी अर्ज करत होते आणि लॉटरीमध्ये काही शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी नाव येत होतं. यामुळे अनेक शेतकऱ्यांना एखाद्या योजनेसाठी एखाद्या योजनेपासून वंचित त्या ठिकाणी राहावं लागत होतं. आता महाडीबीटी या वेब पोर्टलवरील योजनामध्ये खूप मोठा बदल करण्यात आलेला आहे. आता होणार काय की जो शेतकरी अगोदर अर्ज करेल, प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या नियमानुसार यापुढे महाडीबीटी वेब पोर्टलवरील ज्या विविध योजना आहेत, ट्रॅक्टर, नांगर, मळणी यंत्र, पेरणी यंत्र किंवा इतर काही ज्या योजना असतील, ठिबक संच, तुषार संच, इतर काही ज्या योजना असतील, तर या योजनांसाठी अर्ज केल्यानंतर आता जो सुरुवातीला अर्ज करेल, प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या नियमानुसार आता यापुढे महाडीबीटी वेब पोर्टलवरील या ज्या योजना आहेत या योजनांचा लाभ मिळणार आहे. पूर्वी व्हायचं काय की ट्रॅक्टरसाठी किंवा एखाद्या योजनेसाठी, उदाहरणार्थ आपण ट्रॅक्टर्स धरूया की ट्रॅक्टरसाठी अनेक शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी अर्ज केलेत, परंतु काहीच शेतकऱ्याला त्या ठिकाणी लाभ मिळाला, काही शेतकऱ्यांना लाभ मिळाला नाही. म्हणजेच उदाहरणार्थ उदाहरण द्यायचं झालं तर समजा पाचशे शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी ट्रॅक्टरसाठी ऑनलाईन अर्ज केलेत, परंतु जो लक्षांक होता तो पन्नासचाच होता. मग बाकीचे जे उर्वरित साडेचारशे आहेत त्यांना त्या ठिकाणी योजनेचा कोणत्याही प्रकारा लाभ मिळत नव्हता. त्यांना जर लाभ मिळवायचा असेल तर त्या ठिकाणी परत दुसऱ्या वेळेस त्या ठिकाणी अर्ज करावा लागत होता. परंतु आता नवीन नियमानुसार असं करण्याची गरज नाही, कारण यापुढे प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य यानुसार या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. आता तुम्ही म्हणाल की प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य याच्यामध्ये देखील अनेक शेतकऱ्यांवर त्या ठिकाणी अन्याय होऊ शकतो. कारण कसं, आता पाचशे शेतकरी असतील आणि पाचशे शेतकऱ्यांपैकी लक्षांक सम लक्षांक जो आहे तो पन्नासचा आहे, पन्नास शेतकऱ्यांना लाभ मिळाला तर उर्वरित जे साडेचारशे शेतकरी आहेत त्यांना देखील त्या ठिकाणी लाभ मिळणार आहे. त्यांना परत अर्ज करण्याची गरज नाही, त्यांचा अर्ज जो आहे तो वेटिंगमध्ये आहे, प्रलंबित आहे. म्हणजेच होणार काय की समजा ह्या ज्या पन्नास शेतकऱ्यांना लाभ दिला त्याच्यानंतर त्यांना अर्ज करण्याची गरज नाही. या ठिकाणी अर्जाचा ज्येष्ठता, अर्जाची जी ज्येष्ठता आहे ती विचारात घेतली जाणार आहे. आता अर्जाची ज्येष्ठता म्हणजे काय, अर्जाच्या ज्येष्ठतेनुसार त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांना लाभ दिला जाणार आहे. आता अर्जाची ज्येष्ठता म्हणजे काय, एखाद्या शेतकऱ्याने जर वीस तारखेला अर्ज केलेला असेल ट्रॅक्टर योजनेसाठी आणि त्याच योजनेसाठी दुसऱ्या शेतकऱ्याने एकवीसला केला असेल आणि तिसऱ्याने बावीसला केला असेल, तर ज्येष्ठता कोणाची जास्त झाली तर वीसवाल्याची जास्त झाली. वीसवाल्या शेतकऱ्यांचा त्यानंतर ह्या पन्नास नंतर या वीस तारखेला ज्यांनी अर्ज केला त्याची दखल त्या ठिकाणी घेतली जाणार आहे. आणि आता यापुढे जर या योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर फार्मर I D असणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ पन्नास ज्या शेतकऱ्यांची निवड झाली त्यामध्ये पाच शेतकऱ्यांकडे जर फार्मर I D नसेल तर त्यांना त्या ठिकाणी त्या योजनेचा लाभ मिळणार नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये जे उर्वरित जे प्रलंबित अर्ज आहेत किंवा जे प्रलंबित अर्जदार आहेत त्यांचा त्या ठिकाणी विचार केला जाऊ शकतो.
या संकेतस्थळावर शेतकऱ्यांना अर्ज करणं गरजेचं असतं. मागील जे सहा वर्षात आहे या संकेतस्थळावर अंदाजे चौसष्ट लाख शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज सादर केलेले आहेत. परंतु सोडत या पद्धतीनुसार या ठिकाणी महाडीबीटी वेब पोर्टलवर सोडत पद्धतीनं त्या ठिकाणी लाभ मिळत होता. यामुळे केवळ सा सोळा लाख शेतकऱ्यांना या ठिकाणी या योजनेचा लाभ मिळालेला आहे. उर्वरित जे अठ्ठेचाळीस लाख अर्ज आहेत ते अद्याप पडून आहेत, त्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कोणताही लाभ मिळालेला नाही. आता याच बाबीचं महत्त्व लक्षात घेऊन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षापासून प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य ही पद्धत लागू केली आहे. या पोर्टलवर तुम्हाला शेतकरी म्हणून नोंदणी करावी लागणार आहे. सध्या या पोर्टलचं अपडेशन चालू असल्यामुळं हे पोर्टल सध्या बंद आहे. या ठिकाणी सूचना दिलेली आहे, शेतकरी बंधू भगिनीसाठी महत्त्वाची सूचना. तर हे पोर्टल आता लवकरच एक नव्या पद्धतीने या ठिकाणी उघडण्यात येईल. त्यानंतर या ठिकाणी विविध योजनांसाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. या योजनांचा लाभ घेण्यासाठी तुमच्याकडं फार्मर I D असणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडं फार्मर I D असेल तरच या तुम्हाला या ठिकाणी या योजनेचा लाभ मिळणार आहे, अन्यथा या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळं फार्मर I D तुम्ही लवकरात लवकर या ठिकाणी काढून घ्या.